आज उपवास आहे आणि माझ्याकडे हा साबुदाणा आहे, पण हा साबुदाणा जर नीट नाही फुलला तर संपूर्ण उपवासाचा मूड ऑफ. चला तर मग आज दाखवते मी तुम्हाला परफेक्ट न चिकटणारी sabudana khichdi, ते पण थोडं ड्रामा, थोडे सस्पेन्स आणि भरपूर टेस्टसोबत. सगळ्यात मोठा सस्पेन्स म्हणजे हा साबुदाणा फुलणार की नाही. रहस्य अगदी सिंपल आहे. साबुदाणा दोन तीन वेळा पाण्याने धुवून घ्यायचा आहे छान आणि फक्त साबुदाणा भिजेल इतकंच पाणी ठेवायचं आहे. रात्रभर ठेवलं की सकाळी साबुदाणा अगदी मऊ आणि हॅप्पी दिसतो. जर रात्री टाकायचं राहून गेला भिजत तर सकाळी तुम्ही दोन तास अगोदरही घालवू शकता भिजायला, तो पण छान मऊ असा हॅपी दिसायला लागतो. कधीच जास्त पाणी घालू नका, नाहीतर साबुदाणा खिचडी नाही तर साबुदाणा खिचडीची खीर नक्की बनवून जाणार. तर थोडंसंच पाणी घालून भिजत घालूया आपण. तुम्ही बघू शकता आपला साबुदाणा खूप छान भिजलेला आहे इथे. अगदी असं एक एक दाणा मोकळा मोतीसारखा झालेला आहे, खूपच छान दिसतोय. तर चला तर मग सुरू करूया खिचडीचा खरा शो. सर्वात आधी एका पॅनमध्ये थोडंसं तेल टाका, त्यामध्ये थोडे शेंगदाणे टाका. शेंगदाणे असे छान रोस्ट झाले, फ्राय झाले की ते काढून घ्यायचे. त्यानंतर त्याच पॅन करून त्यामध्ये जिरं टाकायचं, हिरवी मिरची. लक्षात ठेवा, मिरची कमी टाकली तर फॅमिली म्हणेल उपवास पण बिन चवाचा होणार आहे. सो छान अशी मिरची टाकायची आहे, सर्व असं छान फ्राय होऊ द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला बटाटे ॲड करायचे. मी कच्चेच बटाटे ॲड केले, छान कट करून घेतले त्यांना. छान बटाटे असे छान फ्राय होऊ द्यायचे. सर्व असं छान शिजल्यानंतर आपण एका साईडला आपला जो साबुदाणा आहे त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट ॲड करूया. असं छान मिक्स करून घेऊया. थोडंसं शेंगदाण्याचं कूट ॲड करायचं आहे. हा शेंगदाणा म्हणजे खिचडीचा हिरो आहे, त्याच्याशिवाय साबुदाणा खिचडी म्हणजे जसं की तारक मेहतामध्ये जेठालाल शिवायचा एपिसोड, तसं शेंगदाण्याशिवाय खिचडी नाही होऊ शकत साबुदाण्याची. सो छान असं मिक्स करून घेऊया शेंगदाण्याचं कूट टाकून. तुम्ही बघू शकता छान असं मिक्स करून घेतलं आहे मी साबुदाणे आणि शेंगदाण्याचं कूट. तुम्ही बघू शकता आपले साबुदाणा असं एकदम मोतीसारखा छान मोकळा दिसतोय. तो एका साईडला आपले बटाटे शिजत आहे, तोपर्यंत तुम्ही पटकन लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करून द्या. तुमच्यासाठी असेच छान छान रेसिपी आणण्यासाठी मला मोटिवेशन मिळेल हिच्याने. सो पटकन लाईक, शेअर, सबस्क्राईब करून द्या. तुम्ही बघू शकता आपले बटाटे छान शिजलेले इथे. तर आता आहे खऱ्या ड्राम्याची, खऱ्या सस्पेन्सची. आपला फुललेला छान असा साबुदाणा आणि शेंगदाण्याचं कूट मिक्स केलेलं आता आपण पॅनमध्ये ॲड करूया. छान असं हलक्या हाताने मिक्स करायचं आहे. सो छान असं मिक्स करत राहायचं आहे, जास्त फोर्सफुली नाही करायचं, अगदी हलक्या हाताने मिक्स करायचं आहे. त्यानंतर आपण ॲड करू थोडंसं मीठ, थोडीशी साखर. साखर विसरायची नाही आहे, कारण की लाईफ आणि खिचडी दोन्ही थोडी स्वीट स्पायसी बॅलन्स असलीच तरच बेस्ट लागते. सो थोडेसे साखर आणि मीठ मिक्स करूया. छान असं हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं साबुदाण्याला असं झाकून सण पाच ते दहा मिनटं कमी गॅसवर छान असं वाफू द्यायचं आहे, छान वाफे वाफे होऊ द्यायचं आहे. तर पाच ते दहा मिनटानंतर तुम्ही ओपन करून बघू शकता आपला साबुदाणा अगदी मस्त झालेला आहे. छान असं हलक्या हाताने खालीवर करून असं मिक्स करून घ्यायचं आहे. साबुदाणा जर चिकटला ना तरी घाबरायचं तर अजिबात नाही आहे. थोडंसं तूप नाही तर तेल ॲड करून सन ॲक्टिंग सुरू ठेवायची की असंच परफेक्ट हवं होतं आपल्याला. सो बघू शकता आपलं आपला साबुदाणा अगदी परफेक्ट झालेला आहे. खूपच छान स्मेल येतो आहे. तर आता त्याला आपण सर्व करून घेऊया. आता वरून थोडंसं आपले जे फ्राय केलेले शेंगदाणे ते ॲड करायचे. त्यानंतर कोथिंबीर ॲड करायची. तुम्हाला लिंबाचा रस ॲड करायचा तर नक्की ॲड करा, लिंबाचा रस पण ॲड करायचा आहे. वा, किती छान सुगंध आला आहे. वाटतंय संपूर्ण घरात नवरात्री स्पेशल सुरू झालं आहे. खूपच छान दिसतोय खायला, अगदी असा मोतीसारखा दिसतोय. तुम्ही बघू शकता छान असा मोतीसारखा झालेला आहे मोकळा.
तरीही आहे परफेक्ट उपवासासाठी साबुदाणा खिचडी, हलकी, चविष्ट आणि नॉन स्टिकी. तुम्ही उपवासाला काय बनवता मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि हो, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा सिक्रेट ऑफ इंग्रेडियंटला. अशाच अजून मजेदार रेसिपी पाहायला विसरू नका. Thank you, bye.